तर ST तोट्यात गेल्यानंतर आता शिंदे गटातील मंत्र्यांचीच परस्पर विरोधी वक्तव्य समोर येत आहेत. लाडक्या बहिणींना सवलत दिल्यानं ST तोट्यात गेल्याचं मंत्री प्रताप सरनाईकांनी म्हटलंय. तर दुसरीकडे महिलांना 50% सवलत दिल्यानं ST फायद्यात आली असं मंत्री उदय सामंत म्हणाले.
सर्व बसेसमध्ये सवलत मिळाली. आता आमच्या लाडक्या बहिणींना 50% सवलत, बाकी ज्येष्ठांना पूर्णपणे 75 वर्षावरील ज्येष्ठांना त्या बसमध्ये सवलत. आणि त्या सवलतीमुळे परिस्थिती अशी झाली आहे की बस फक्त 3 कोटी रुपये पर डे लॉस आहे. आणि अशा लॉसमुळे की जर आपण सगळ्यांनाच त्या ठिकाणी आता मोफत सवलत वगैरे देत देत बसतो, मला असं वाटतं की ते बस ST महामंडळ चालवणं कठीण होईल. त्यामुळे सध्या तरी ह्या बाबीचा मी विचार करू शकत नाही.
मला तर असं वाटतं की 50% जी सवलत दिलेली आहे त्याच्यामुळं ST ही फायद्याकडे जाते, जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर. कारण त्यावेळी महिला भगिनींचा प्रवास करण्याचा जो ओघ होता हा फार कमी होता, पण 50%चं सवलत दिल्यानंतर प्रचंड महिला भगिनी शहराकडे येऊन त्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील, त्यांच्या खरेदीच्या काही समस्या असतील, या त्याच्यातनं पूर्ण करायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं, मला आता मंत्री म्हणून मी काय त्याचा अभ्यास केला नाही, परंतु महिलांसाठी 50% आपण जे तिकीट माफ केलेलं आहे त्याचा फायदा नक्की STला होणार आहे.